त्याच त्याच पद्धतीने मेथीची भाजी खाऊन कंटाळला असाल ना, तर एकदा या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी मेथीची एक गड्डी घेतली होती, त्यामधली अर्धी गड्डी या ठिकाणी मी वापरलेली आहे. तर आपल्याला मेथीची भाजी निवडल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला मेथीमधलं पूर्णपणे पाणी हे निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मेथीची भाजी बारीक चिरून घ्या. मेथीची भाजी निवडताना खूप जास्त काड्यांचा वापर करू नका. मेथीच्या भाजीची आपल्याला इथे पानच घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सगळी मेथीची भाजी चिरून घेतलेली आहे. चिरल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. मिरची पावडर घातल्यानंतर इथे मी जिरे आणि ओव्याची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे. लागल तसं पीठ आपण यामध्ये घालणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही जर मेथीची भाजी धुतली आणि थोडीशी वलसर असेल तर तुम्ही पाणी घालण्याची गरज नाही, कारण इथे मी मेथीची भाजी धुवून खूप वेळ झाला होता, त्यानंतर मी ही भाजी करायला घेतली, त्यामुळे या ठिकाणी मी थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे, कारण मेथीच्या भाजीमध्ये अजिबातसुद्धा पाणी नव्हतं. तर इथे मी थोडं थोडं पीठ घालून याचा गोळा तयार करून घेते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असेल ना, तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी थोडं थोडं पाणी घालून याचा गोळा तयार करून घेते. आज आपण मेथीच्या भाजीपासून भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. नेहमी त्याच त्याच पद्धतीने मेथीची भाजी खाऊन कंटाळला असाल ना, तर एकदा या पद्धतीने नक्कीच करून पहा. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी मेथीच्या भाजीचा गोळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि अगदी व्हिडिओमध्ये दाखवून त्या पद्धतीने आपल्याला ह्याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे बॉल्स तयार करून घेते. तुम्ही ही भाजी उपवास सोडायला करा किंवा पाहुणे आल्यावर करा, तुमचं कौतुक नक्कीच करतील. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी सगळे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर आपल्याला ते बॉल्स तयार करून घेतले होते ते पाण्यामध्ये सोडायचे आहेत. तेल घातल्यामुळे हे बॉल्स एकामेकाला चिटकणार नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं यामध्ये तेल घालायचं आहे. एक एक करून हे सगळे बॉल्स मी पाण्यामध्ये सोडते. आपल्याला लगेच कोणत्या प्रकारचा चमचा लावायचा नाहीये. पाण्यामध्ये थोडेसे बॉल्स तरंगतात.
तरंगल्यानंतर हे थोडेसे घट्टसुद्धा होतात, त्यामुळे बॉल्स फुटत नाही. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाण्यावरती तरंगलेले आहेत. त्यानंतर आपण एका साईडला काढून घेणार आहोत. तर इथे मी सगळे बॉल्स एका डिशमध्ये काढून घेते. तुम्ही जर एकदा या पद्धतीने केली ना हो मेथीच्या गोळ्यांची भाजी, तर तुम्ही नेहमी हीच पद्धत वापरून कराल. तर इथे मी एका डिशमध्ये सगळे बॉल्स काढून घेतलेले आहेत. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, पुढे त्याचा आपण वापर करणार आहे. तर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं. तेल गरम झाले की या ठिकाणी मी सुकं खोबरं चिरून घेतलं होतं. तर आपल्याला तेलावरती सुकं खोबरं घालायचं आहे आणि लाल होईपर्यंत आपल्याला तेलावरती तळून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता खोबरं छान असं लाल झालेलं आहे. खोबऱ्याचा रंग छान काढला की आपल्या भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर येतो. त्याच तेलामध्ये आपल्याला इथे एक मी मोठ्या आकाराचा कांदा चिरून घेतला होता, तर आपल्याला त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर इथे मी मोठा एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे. त्यानंतर दोन तमालपत्राची पानं घातलेली आहे. तर कांदासुद्धा आपल्याला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता कांदासुद्धा छान लाल झालेला आहे. तर हे सगळं वाटण या ठिकाणी मी थंड करून घेतलेलं आहे. तर वाटणामध्ये लसूण, आलं, कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळं वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून तुम्ही वाटून घेतलं तरी या ठिकाणी चालणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी मिक्सरमधनं बारीक वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण घालायचं आहे. वाटण घातल्यानंतर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, एक चमचा भरून घेतलेली आहे. तर ती सुद्धा आपल्याला वाटणावरती घालायची आहे आणि एक मिनिट आपल्याला हे वाटण तेलावरती छान असं परतवून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण मेथीच्या भाजीपासून गोळ्याची भाजी बनवतोय. पण एकदा तुम्ही या पद्धतीने ही भाजी बनवली ना तर आठवड्यातनं दोन ते तीन वेळा नक्कीच बनवाल. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता वाटण छान तेल सुटेपर्यंत मी परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये काय मसाले घालायचे आहेत. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा मटण मसाला घातलेला आहे. पाव चमचा आपल्याला या ठिकाणी हळद घालायची आहे. तुम्ही जे तुमच्या वापरातले मसाले असतील ते तुम्ही या ठिकाणी वापरले तरी चालणार आहे, किंवा कोणी साठवणीमधला मसाला वापरतो तो सुद्धा या ठिकाणी वापरला तरी चालणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मसालेसुद्धा मी तेल सुटेपर्यंत परतवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला हे मेथीचे गोळे त्यामध्ये घालायचे आहेत आणि ते सुद्धा वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे मी एका साईडला पाणी गरम करून घेतलं होतं, तर आपल्याला त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती जणांसाठी भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही या ठिकाणी पाणी घालू शकता. त्यामध्ये गरम पाणी घातलं की ते मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही पाहू शकता भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही एक चपाती म्हणता म्हणता दोन चपात्या खाऊन कधी मोकळे व्हाल तर तुमच्या लक्षात येणार नाही. तर गरजेनुसार पाणी घातलं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर आपण मेथीचे गोळे बनवताना त्यामध्ये सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे इथे आपल्याला थोडंसं बेताने मीठ घालायचं आहे. मीठ घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की भाजीला छान आपल्याला उकळी घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता भाजी मस्त उकळलेली आहे. ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. तर मस्त आपली मेथीच्या गोळ्यांची भाजी तयार झालेली आहे. तर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.